मुंबई आणि पुण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेलं लोणावळा. सुट्टी म्हटली की आपली पावलं तिकडे वळणारच. पण जर तुम्ही बुलेट घेऊन सायलेन्सरचा फटाका फोडत किंवा फॅन्सी नंबर प्लेट लावून लोणावळ्यात एंट्री करण्याचा विचार करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण तुमची ही स्टाईल आता तुमच्या खिशाला मोठी कात्री लावणार आहे. खरं तर पर्यटनाच्या नावाखाली वाहतुकीच्या नियमांची ऐशी तैशी करणाऱ्यांवर लोणावळा शहर पोलिसांनी आता खाकीचा बडगा दाखवलाय. गेल्या काही दिवसातच पोलिसांनी शहरात एक विशेष मोहीम राबवली आणि अवघ्या काही तासात तब्बल 98 वाहनांवर थेट कारवाई केली आहे. या कारवाईतून पोलिसांनी 2,15,000 रुपयांचा दंड वसूल केलाय. आता तुम्ही म्हणाल ही कारवाई नेमकी कोणावर झाली, तर ज्या बुलेटचे सायलेन्सर कर्कश आवाज करतायत, ज्यांच्या गाड्यांना बेकायदेशीर फॅन्सी नंबर प्लेट्स आहेत किंवा ज्यांच्या कारला काळ्या काच आहेत, अशा कोणालाही पोलिसांनी सोडलेले नाही. अनेकांना वाटतं बुलेटचा आवाज काढण्यात काही स्वॅग आहे, पण लोणावळ्यातील स्थानिक नागरिक आणि तिथे शांततेसाठी येणाऱ्या पर्यटकांना याचा मोठा त्रास होतो. पोलिसांनी आता स्पष्ट संदेश दिलाय की ही मोहीम केवळ तात्पुरती नाही, तर यापुढे लोणावळ्यात नियम मोडणाऱ्यांची अजिबात गय केली जाणार नाही. कोणतीही तडजोड न करता ही दंडात्मक कारवाई अशीच सुरू राहणार आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, लोणावळा हे पर्यटनासाठी आहे, नियमांचा कचरा करण्यासाठी नाही. फिरताना शिस्त पाळा, नाहीतर तुमचा पर्यटनाचा आनंद पोलीस स्टेशनच्या वाऱ्या करण्यात जाईल. तुम्हाला पोलिसांची ही कडक भूमिका कशी वाटते कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि आपल्या त्या बुलेट राजा मित्राला हा व्हिडिओ टॅग करून आत्ताच सावध करा. पाहत रहा TOD Marathi.